हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण मोतीचूर लाडूची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी घरच्या घरी हलवाई स्टाईल सारखे अगदी तसेच दिसणारे आणि त्याच चवीचे फक्त सोप्या पद्धतीत कशी बुंदी पाडावी हे आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक कप बेसन आणि पाऊण कप पाणी हे सर्व एकत्र करून मी याचा एक पातळ असा घोल बनवलेला आहे. याप्रमाणे मी चांगलं फेसून घेतलेलं आहे की जेणेकरून त्यात गुठळी राहू नये. त्यानंतर एक दूध पिशवी किंवा तुमच्याकडे जर पायपिंग बॅग असेल तर ती एका ग्लासमध्ये बेससाठी उभी करून त्यामध्ये हे सर्व पीठ ओतून चांगला घट्ट असा कोन बनवून घेणे. दुसऱ्या बाजूला गॅसवर तेल मी गरम करत ठेवलेलंच आहे. त्यानंतर जो कोन आपण बनवला होता त्याला एका साखरेच्या दाण्या एवढं छिद्र करून यामध्ये मी अशा प्रकारे बुंदी गाळून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मी कशी बुंदी गाळलेली आहे. सहज अशी बुंदी आपली पडते आहे आणि जे बुंदी पडते आहे ज्याप्रमाणे आपल्या मोतीचूर लाडवासाठी बारीक अगदी बुंदी लागते त्याप्रमाणे इथे तयार होते आहे आणि अतिशय गोल आणि छान सुबक अशी बुंदी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पुन्हा पाहू शकता कशी छान बुंदी मी काढलेली आहे. याच प्रकारे तुम्ही बुंदी करून पहा आणि अतिशय सोपी पद्धत आहे आणि अगदी हलवाई स्टाईल सारखीच ही बुंदी आपल्याला लाडवामध्ये दिसणार आहे. तर तुम्ही पुन्हा पहा, मी याचप्रमाणे सगळी बुंदी आपली अशीच या पद्धतीने गाळून घेतलेली आहे. आणि बुंदी गाळताना एका वेळेस भरपूर वेळ अशी बुंदी गाळायची नाहीये, कारण जी सुरुवातीला पडलेली बुंदी असते ती जास्त भाजली जाऊन त्याचा कलर बदलू शकतो. याप्रमाणे बुंदी आपली छान अशी तयार होतेच आहे. हॅलो, तुम्ही रेसिपी पाहताय ना? माझा आजचा मेनू तर तुम्हाला आवडणारच आहे, पण जर आजचा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. तसेच ही रेसिपी पाहून तुम्ही सुद्धा घरी एकदा ट्राय करा आणि कसे झाले हे नक्की मला सांगायला विसरू नका. तर आपली सर्व मोतीचूरसाठी बुंदी जी आहे ती तयार झालेली आहे आणि पाकासाठी मी इथे पावणे दोन कप थोडी साखर घेतलेली आहे आणि त्यासाठी सव्वा कप एवढं पाणी मी घालून याचा पाक केलेला आहे. पाक करताना सुरुवातीची काही मिनिटे गॅस मोठा ठेवलेला आहे. साखर विरघळून झाल्यावर मध्यम गॅसवर सात ते आठ मिनिटं हा पाक मी उकळवून तयार केलेला आहे. पाक होता होता यामध्ये पाव टीस्पून ऑरेंज फूड कलर एवढा टाकलेला आहे आणि चांगलं ढवळून झाल्यावर मस्त आपली बारीक जी मोतीचूरसाठी बुंदी केलेली होती ती यामध्ये मी मिक्स करून घेतलेली आहे. मी याआधी एका दुसऱ्या पद्धतीने मोतीचूर लाडू कसे बनवायचे ही पद्धत मी तुम्हाला शेअर केलेली आहे, त्याची पण लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मिक्स करून चांगली ढवळून झाल्यावर यामध्ये मगजबी टाकलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही ड्रायफ्रुट्स टाकले तरी चालतात, पण हलवाई स्टाईलने मगजबी यामध्ये मी छान दिसते यासाठी मी घातलेली आहे. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. याप्रमाणे मगजबी टाकून मी मिक्स करून झाल्यावर गॅस जरा मंद करून ठेवलेला आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा मी वेलची पूड घालून पुन्हा एकदा छान मिक्स करून घेतलेला आहे आणि लगेचच गॅस बंद करून हे साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी थंड होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. थंड होण्यासाठी मी एका पसरट भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि जसं कोमट किंवा जसं जमेल तसं थंड झाल्यावर मी याचे लाडू वळून घेतलेले आहेत. तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकता, छान असे मऊ मुलायम लुसलुशीत असे हे आपले लाडू तयार आहेत आणि जसे हलवाई स्टाईलचे लाडू असतात अगदी तशीच या लाडवांवर देखील एक चकचकी आलेली आहे. तसेच चवीचे आणि तसेच दिसणारे परफेक्ट असे छान असे लाडू आपले तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे लाडू करून पहा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तसेच लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब पण करा. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.